आणि आता मात्र सेन्सेक्स त्या दिवशी किती कोसळले तुम्ही पाहिलेलं आहे. इतिहासात सर्वात जास्त कोसळलेला हा तो त्या दिवशी लोक रस्त्यावर आले, उघडे पडले, कोट्यावधी रुपये लोकांची बुडालेले आहेत. आणि म्हणून हा जो राजकारणाचा रान बाजार आणि शेअर मार्केट यांचे संबंध आहेत, त्याच्यावर तर सर्व चालतं. आणि म्हणून मित्रांनो, मला तुम्हाला जाणीवपूर्वक ह्या गोष्टी सांगायच्या आहेत. का सांगायच्या आहेत? कारण हे मी जवळून पाहतोय. एका आमदारनं मला खाजगीत सांगितलं, अहो काय सांगायचं म्हणले, या खासदार मला दोन कोटी देतो म्हणाला होता, पन्नासच लाख दिला. मी त्या मी त्या पन्नास लाखाचं पेट्रोल संपेपर्यंत मी फिरलो, पन्नास लाख संपले, मी घरी बसलो. पुन्हा मला त्या खासदारचा फोन आहे नाही. आणि त्या खासदारला वाटलं की तो माझं काम करतोय आणि हा तर ए सीमध्ये आराम करत होता. पुढचे दीड कोटी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत हा आमदार पळायला तयार नव्हता. ही राजकारणाची शोकांतिका आहे. म्हणून माझं तर असं मत आहे की ज्या ज्या ठिकाणचा खासदार पराभूत झाला, मग तो कोणत्या पक्षाचा असो, त्या त्या पक्षातल्या त्या त्या वरिष्ठ नेत्यावर ज्यांच्या ज्यांच्यावर जबाबदारी दिल्या होत्या आधी त्यांची पदं काढून घ्या. कारण हे लोक पक्षाशी गद्दारी करतायत. ज्या पक्षानं तुम्हाला लाल दिव्याची गाडी दिली, ज्या पक्षानं तुम्हाला आमदार केलं, ज्या पक्षानं तुम्हाला मंत्री केलं, ज्या पक्षानं तुम्हाला खासदार केलं, अहो एक तर खासदार एवढा हुशार आहे, त्यानं तर बाय प्रूफ आमच्याकडं सांगितलं की तुम्ही बघा म्हणले, मी आता मला तिकीट नाही ना, हम नाही तो दुसरा कोई नाही, म्हणजे मला नाही तर दुसऱ्याला नाही, आणि मी ही सीट पक्षाला दाखवेल मी कसा पाडतो. आणि त्यांनी पाडूनसुद्धा दाखवलेलं आहे. जर मला खरंच पक्षांनी विचारलं, राजकीय पक्षांनी, की सांगा, आम्ही सांगायला तयार आहेत, काय प्रॉब्लेम नाही आहे. कारण हे लोक तुमच्या अस्तिनातले साप आहेत, हे भ्रष्टाचारी आहेत, ह्यांना फक्त पैशाच्या जीवावर राजकारण करायचं माहिती आहे. तर त्यामुळं हे राजकारणाचा रान बाजार जे मी हा शब्द वापरतोय, हा मुद्दाम त्याचसाठी वापरतोय, त्याचसाठी वापरतोय. नगरसेवकसुद्धा वाट पाहतो की कधी खासदार साहेब बोलून घेतात आणि कधी फंड माझ्या हातात देतात आणि कधी मला वा सांगतात की एवढे तुमच्या वार्डात वाटा. आणि लोकं सांगतात, मला माहीत नाही, लोकं सांगतात की खाली सामान्य मतदारापर्यंत पैसा तो जात नाही, खासदाराकडून निघतो आणि नगरसेवक किंवा ग्रामपंचायत सदस्यापर्यंतच थांबतो, पुढे खाली जात नाही.
लोकसभेचं बोलतो मी, पुन्हा विधानसभेचं चित्र वेगळं आहे. आणि त्यामुळं फक्त वाईट ह्याचं वाटतं की ज्या पक्षानं तुम्हाला मोठं केलं, ज्या पक्षानं तुम्हाला पदं दिली, ज्या पक्षानं तुम्हाला खुर्च्या दिल्या, ज्या पक्षाच्या जीवावर तुम्ही भ्रष्टाचार करून करोडोची माया जमवली, तीन तीनशे चार चारशे एकरची शेतं तुम्ही खरेदी केली, दिसल तिथं तुमचे फार्म हाऊस आहेत, दिसल तिथं तुमचे बंगले आहेत, दिसल तिथं तुमचे फ्लॅट्स आहेत, आणि तुम्ही त्याच पक्षाची म्हणजे ज्या थाळीत तुम्ही खाल्लं तिथंच तुम्ही छेद केला. अरे ज्या पक्षानं तुम्हाला मोठं केलं त्याच पक्षाच्या विरोधात तुम्ही काम केलं. माझ्याकडे इव्हिडन्स आहेत, मी by by proof video evidence देऊ शकतो की हे लोक किती गद्दार आहेत. त्यामुळं आता हे सगळं पाहून कुठेतरी राजकारणाची किळस यायला लागलेली आहे. चांगल्या माणसाचं हे राजकारण नाही का असं वाटायला लागलेलं आहे आता सर्वसामान्य माणसाला. म्हणून मी सांगतोय की राजकारणाचा रान बाजार बाजार मांडला ह्या लोकांनी. पाच लगाव पचास कमाव. अहो काय सांगायचं तुम्हाला, निवडणूक दोन दोन वर्ष आहे म्हणल्यापासूनच आमदार सुरू करतात, अमुक सोहळा करू तमुक सोहळा करू. मी तर असं ऐकले की एका खासदाराला पन्नास पन्नास कोट शंभर शंभर कोट रुपयाला गंडवण्याचं काम काही आमदारांनी केलेलं आहे. आमच्या गाव आमच्या तालुक्यात अशी योजना राबवू, आमच्या तालुक्यात तमुक सोहळा करू, आमच्या तालुक्यात अशी स्पर्धा ठेवू, असं करू तसं करू, कुस्ती स्पर्धा, क्रिकेट स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, मोठी रांगोळी काढू, पंत्या लावू, दिवे लावू, काय लावायचे लाव, आणि त्या खासदाराला चुना लाव. आणि खासदाराला अशा काय असते की लवकरच निवडणूक आली ना, मला त्याचा फायदा होणार आहे. आणि हा खासदार निवांत असतो. आपण तिथं परवाच पाच पन्नास कोट खर्च केलेत, ते कशाला आपल्याला धोका देतील. पण त्याच लोकांनी गद्दारी केलेली आहे. म्हणून या ठिकाणचं राजकीय चित्र संपूर्ण महाराष्ट्राचं बोलतोय मी. मी ठराविक एका पुण्याचं, मी ठराविक लातूरचं, ठराविक धाराशिवचं, ठराविक आमच्या बीडचं किंवा ठराविक संभाजीनगरचं मी बोलत नाही आहे, तर मी संपूर्ण महाराष्ट्रातली कहाणी तुम्हाला बोलतोय, सांगली कोल्हापूरपासून बेळगावपर्यंत, की प्रत्येक ठिकाणी राजकीय पक्षाचा हा जो रान बाजार झालेला आहे. मुद्दाम मला हा शब्द उच्चारायला सुद्धा नको वाटतंय, पण पर्याय नाही आहे की तुम्हाला हे कोणत्या भाषेत मी समजावून सांगू. म्हणून सर्वसामान्य माणसानं लोकशाही काय असते हे दाखवून दिलेलं ह्या मतदानामध्ये. लोक बोलणार नाही आहेत, पण सामान्य माणसाचं लक्ष तुमच्याकडे आहे. आणि जे निवडून आले त्यांनी लगेच हुरळून जाण्याची गरज नाही आहे, कारण लोकसभेचं चित्र वेगळं असतं, विधानसभेचं चित्र वेगळं असतं. आणि आता खरं म्हणतं जे जे पराभूत झालेले आहेत त्यांच्या पक्षाने विचार करायला हरकत नाही की आपलं कुठं चुकलं, आपले कोणते निर्णय चुकले, की त्या निर्णयावर चिंतन मंथन व्हायला पाहिजे. तुम्ही जर आता ह्या कार्यकर्त्यांना, ह्या आमदारांना, ह्या खासदारांना तुम्ही माफी दिली तर हे लोक विधानसभेत सुद्धा तुमच्या डोक्यात धोंडा घातल्याशिवाय राहणार नाहीत, हे लक्षात ठेवा.
त्यामुळे विधानसभा आता चार पाच तीन चार महिन्यावर आहे, चार ते पाच महिन्यावर विधानसभा आहे असं म्हणतायत. त्यामुळे ते कधी लागू शकते आणि त्याची तयारी आतापासूनच हे आमदार लोकांनी सुरू केलेली आहे. अहो आम्ही तर असं ऐकलं की मला एक दोन खासदार खास दोन आमदार खाजगीत बोलले. अहो काय म्हणले औसेकर, खासदाराकडून नाही काढायचं तर कुणाकडून काढायचं? आम्हाला चार महिन्यात खर्च करायचा, आम्ही कुठून काढायचे? अहो तुम्हाला काय सांगू, काल खासदारकीची निवड संपली तर आज त्या आमदाराचे जिकडे तिकडे डिजिटल लागायला लागले. काही लोकांनी काश्मीर वाऱ्या सुरू केल्या. माझ्यासमोर काही लोकांनी धापास तिकीटं दुबईचे बुक केले. अहो म्हणजे पैसे ठेवून करायचेत काय? एवढा राजकारणाचा रान बाजार, याच्यावर बरंच काही बोलता येते. हे मी ज्या माझ्या डोळ्याने पाहतोय, मी अनुभवतोय आणि मग त्यावेळेस मला समजतं हे राजकारणात सामान्य माणसाचं काही काम नाही. या राजकारणात जे ध्येयवेडा आहे, कर्तृत्वान आहे, ज्याला विकासाबद्दल आज चाड आहे, आस आहे, काही करायची जिद्द आहे, पण बाबा तुझ्याकडे नंबर दोनचा पैसा पाहिजे. एकतर तुझ्याकडे दारूचे गुत्ते पाहिजेत, एकतर तुझ्याकडे मटक्याचे अड्डे पाहिजेत, एकतर तुझ्याकडे जुगार पाहिजे. हे जर सगळं तुझं सगळ्यात जास्त क्रिमिनल नंबर दोन धंदेवाला असेल तर तुला लवकर चान्स मिळतो. हे राजकारणाचं गणित आहे. आवाजाचा बादशहा रत्नाकर औसेकर यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.